तर चला मग आपण आता क्वेश्चन पेपरला सुरुवात करणार आहोत. तर 2019पासून 2024पर्यंत जे काही क्वेश्चन पेपर झालेले होते कशाचे, तर 2023पासून 2024पर्यंत जे काय ICTचे क्वेश्चन झालेले आहेत त्या ICTचे क्वेश्चन आता आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये कुठले कुठले क्वेश्चन आलेले, कोणत्या कोणत्या घटकावर क्वेश्चन आलेत. आता आपण तर सारे घटक कव्हर केलेलेच आहेत, तुम्ही लेक्चरमध्ये बघितलंच असेल. ज्यांना लेक्चरची PDF वगैरे पाहिजे असेल त्यांनी मेसेज करून घ्या आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. प्लेलिस्टमध्ये आपले सर्व लेक्चर्स अवेलेबल आहेत, जाऊन सध्या बघू शकता तुम्ही. तर चला आपण क्वेश्चनला सुरुवात करूया ICTच्या. तर क्वेश्चन 36पासून आपल्या ICTचे क्वेश्चन चालू होतात. तर पहिला क्वेश्चन काय आहे, 36वा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती जोडी योग्य जोडी आहे म्हणता. योग्य जोडी तर पिक्सल म्हणजे पिक्सलचे जोडी बरोबर आहे का? डिजिटल कॅमेराचा फोकस मापनाचे एकक म्हणजे पिक्सल होय, तर हे बरोबर आहे का बघायचं आपल्याला. तर त्याच्यानंतर आहे HHD म्हणजे डिजिटल पडद्यांच्या उच्च स्पष्टतेचे एकक, KB म्हणजे विदा हस्तांतरण वेगाचे एकक, KB किती हस्तांतरणाचे वेग, GHz म्हणजे डिजिटल उपकरणामधील स्मृती साठवणीचे एकक, स्मृती साठवणीचे एकक. तर हे 36चा पर्याय क्रमांक कोणतं बरोबर आहे, तर ते 36चा पर्याय क्रमांक बरोबर आहे सी. 36चा पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. तर काय म्हणजे खाली कोणती जोडी योग्य आहे? योग्य जोडी फक्त सी ही योग्य जोडी आहे, बाकीच्या सर्व जोड्या ज्या आहेत त्या बाकी सर्व जोड्या चूक आहे. त्याच्यामध्ये काय, तर त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे HTTP आणि HTTPS अशी इंग्रजी अक्षरे ॲड्रेस बारमध्ये असणारी वेबसाईट तुम्ही जेव्हा वापर करता तेव्हा काय होतं असं विचारलं आहे. एक वेगवान इंटरनेट जोडणीचा वापर जोडला जातो. एक वेगवान इंटरनेट जोडणीचा वापर जुळणी वापरत असता किंवा एक सुरक्षित संपर्क जोड वापरत असता किंवा विदा हस्तांतरणाचा एक मार्ग वापरत असता किंवा स्मार्टफोनशी अनुरूप वेबसाईट वापरत असता. तर याचं उत्तर काय आहे 37चं, तर कमेंटमध्ये सांगा परदेशीने काय काय आहे काय नाही आहे. तर 37चं जे ऑप्शन आहे ते ऑप्शन नंबर आहे याचा पर्याय क्रमांक बी, म्हणजेच एक सुरक्षित संपर्क जोडणी वापरत असता. म्हणजेच HTTPपेक्षा HTTPS असं जर असेल तर ती एकदम सुरक्षित जोडणी आहे असं समजायचं, जेणेकरून आपल्याला त्या वेबसाईटपासून कुठलाही धोका नाही. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर हां, क्वेश्चन नंबर 38. हा, याच्यावरती मागा क्वेश्चन विचारला होता बघा, म्हटलं तुम्हाला. क्वेश्चन नंबर 38 काय म्हणता, इंटरनेटवरील खालीलपैकी डिजिटल सेवा सर्वप्रथम सुरू झाल्याचे वर्ष, वर्षानुक्रम लावा म्हणताय. या निकषावरून खालीलपैकी कोणता पर्याय योग्य कालानुक्रम हे दर्शवितो? म्हणजे सर्वात आधी कशाची स्थापना झाली, त्याच्यानंतर काय झालं, तर हे असा कालानुक्रम लावायला सांगितले. तर ऑप्शन बघूया आपण, YouTube, Gmail, Instagram, Wikipedia. Option 1 Wikipedia, YouTube, Gmail, Instagram. Option 2, option 3 आहे जीमेल, विकिपीडिया, यूट्यूब आणि इंस्टाग्राम. आणि ऑप्शन 3 आहे विकिपीडिया, जीमेल आणि यूट्यूब, इंस्टाग्राम. तर याचा जो ऑप्शन क्रमांक एकदम राईट आहे तो एकदम राईट म्हणजेच पर्याय क्रमांक डी, जो पहिल्यांदा विकिपीडिया स्थापन झाला होता. त्याच्यानंतर विकिपीडिया झाल्याच्यानंतर जीमेल स्थापन झाला होता, नंतर यूट्यूब स्थापन झालेला होता आणि त्याच्यानंतर इंस्टाग्राम स्थापन झालेला होता. त्याच्यामुळं जे ऑप्शन याचं जे योग्य ऑप्शन आहे ना, ते योग्य ऑप्शन आहे पर्याय क्रमांक डी. तिथं त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो तुम्हाला. तर <coughs> विकिपीडिया आहे तो विकिपीडिया 2001ला विकिपीडिया स्थापन झाला होता. त्याच्यानंतर जीमेल स्थापन झाला. तर जीमेल कधी 2004ला जीमेल स्थापन झाला. आणि यूट्यूब जे आहे ते 2005ला यूट्यूब स्थापन झालं. आणि इंस्टाग्राम जे आहे ते इंस्टाग्राम स्थापन झालं 2010ला इंस्टाग्राम स्थापन झालं. म्हणजे असा याचा योग्य क्रम आहे. त्याच्यामुळं प्रश्न 38चा उपचार क्रमांक पर्याय क्रमांक डी आहे. <coughs> त्याच्यानंतर हा स्वयं, याच्यावरती डबल क्वेश्चन विचारलेला आहे बघा. स्वयं हा पहिला टॉपिक आहे जो आपला Research Aptitude, Teaching Aptitude, त्याच्यामध्ये बी स्वयंवर क्वेश्चन होता आणि इथं बी स्वयंवर क्वेश्चन आहे. तर कोणता पर्याय बरोबर आहे ते बघूया आता आपण इथं. तर काय म्हणतंय, स्वयंवरील म्हणजे स्वयं अभ्यासक्रमांच्या आशयाचा दर्जा राखण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संस्थेची राष्ट्रीय समन्वय म्हणून नियुक्ती झालेली नाही? राष्ट्रीय समन्वय म्हणून नियुक्ती झालेली नाही विचारलं इथं नाही. तर त्याच्यामध्ये भारतीय विज्ञान संस्था, त्याच्यानंतर राष्ट्रीय मुक्त विद्यालक्ष्मी शिक्षण संस्था, त्याच्यानंतर भारतीय विद्यापीठ बंगळूर संस्था आणि त्याच्यानंतर आहे शैक्षणिक संज्ञापन सहयोगी CEE. तर याच्यामध्ये कुठली संस्था ही काय म्हणताय नियुक्त नव्हती. तर त्याच्यामध्ये नियुक्त जी संस्था नव्हती ती संस्था जी आहे ती संस्था आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 भारतीय विज्ञान संस्था ही जी संस्था आहे ही संस्था याच्यामध्ये नव्हती, बाकीच्या सर्व संस्था होत्या. या 10 संस्था आहेत ज्या की आपण टॉपिक 1 मध्येच बघितलेल्या की कोणत्या 10 संस्था आहेत त्या. <coughs> तर चला याच्यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, वेब त्याच्यानंतर आहे वेब 2.0 डिजिटल व्यवस्थेच्या संदर्भात UGC टिंबटिंब या इंग्रजीतील लघुरूप खालीलपैकी कोणती इंग्रजी संज्ञा दर्शविते? कोणती इंग्रजी संज्ञा दर्शविते? त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक आहे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, पर्याय क्रमांक 2 आहे युजर जनरेटेड कंटेंट, पर्याय क्रमांक 3 आहे युनिक ग्राफिक कोडिंग आणि पर्याय क्रमांक 4 आहे युनिव्हर्सल ग्राफिक पिच सेट. तर याचं जे ऑप्शन आहे ते याचं ऑप्शन आहे पर्याय क्रमांक 2 युजर जनरेट कंटेंट. पर्याय क्रमांक 2 जे आहे ते याचं योग्य उत्तर आहे युजर जनरेट कंटेंट. त्याच्यानंतर जे आहेत आता हे जे आहे ते इन्व्हायरमेंटचे क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर बघणार आहोत आपण नेक्स्ट. हे आहे 2023चा क्वेश्चन पेपर आहे. 2023चा क्वेश्चन पेपर आहे. 2023च्या क्वेश्चन पेपरमध्ये कुठले कुठले प्रश्न आलेले होते ते आता आपण बघणार आहोत. <coughs> तर आपल्या क्वेश्चनची सुरुवात 36 क्वेश्चन नंबरपासून होते. तर चला चालू करूया. 36 नंबर क्वेश्चन काय म्हणतो तो, काय म्हणतो, HTML या शब्दाचा योग्य अर्थ विस्तारित पुढीलपैकी कोणता? तर HTMLचा फुल फॉर्म विचारला, तर फुल फॉर्म काय आहे ते बघूया. आता पहिला ऑप्शन काय दिला आहे, hypertext mandatory language, hypertext mix language, hypertext markup language आणि हायपरटेक्स्ट मीडिया लँग्वेज. तर याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. आपण 237 फुल फॉर्म आहे ते PDF आपण ग्रुपमध्ये आपल्या आहे, म्हणजेच आपल्या नोट्समध्ये आहे. तिथं जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला समजून जाईल की कोणत्या कोणत्या ह्याच्यावर फुल फॉर्म विचारलेले आहेत, कोणत्या कोणत्या घटकाचे फुल फॉर्म आहेत. त्या फुल फॉर्मचे सर्व PDFच आपण प्रोव्हाइड केलेले आहे. जर कुणाला PDF पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या <coughs> डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, नंबरवरती आपल्याला हाय करा किंवा जो टॉपिकच्या नोट्स पाहिजे त्या टॉपिकच्या नोट्स पाठवा, मॅसेज करा, तसं तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. तर चला नेक्स्ट क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतोय तो बघूया आता आपण. <coughs> तर नेक्स्ट क्वेश्चन काय, भारताच्या सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सेवा टिंबटिंब यावर्षी सुरू झाली. तर इंटरनेटची सेवा भारतामध्ये कधी सुरू झाली असा क्वेश्चन विचारलेला आहे. तर जे सेवा सुरू झाली ते सेवा सुरू झालेली आहे 1995ला. 15 ऑगस्ट 1995ला भारतीयांसाठी इंटरनेट सेवा सुरू झालेली आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघूया. <coughs> स्मार्टफोन प्रादेशिक भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट सर्वात उपयोगी आहे? स्मार्टफोन भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी कोणती गोष्ट उपयोगी आहे ते विचारलं त्यांनी. पर्याय क्रमांक 1 आहे टंकलेखन, पर्याय क्रमांक 2 आहे हनीकोड, पर्याय क्रमांक 3 आहे युनिकोड आणि पर्याय क्रमांक 4 आहे मल्टीमीडिया. तर या जे 38वा क्वेश्चन आहे याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी आहे, म्हणजेच युनिकोड हा सर्वात महत्त्वाचा आहे. कशासाठी? तर स्मार्टफोन प्रादेशिक भाषेचे मजकूर लिहिण्यासाठी. त्याच्यानंतर हा जो हनीकोड आहे तो हनीकोड हा ॲमेझॉन कंपनीचा सर्व्हर आहे, त्याच्यासाठी हनीकोड वापरला जातो. ते टंकलेखन म्हणजे तुमची जी क्षमता आहे, म्हणजे स्पीड किती आहे तुमची टायपिंग करण्याची, त्याला टायपरायटर किंवा टंकलेखन क्षमता म्हणतात. त्याच्यानंतर पुढचा पेमेंट बघूया आपण. पुढीलपैकी कोणते डिजिटल पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे? म्हणजे गुगलशी संबंधित पेटीएम गुगलशी संबंधित आहे का, भीम पे का, तेज का, हे काय मोबिक्विक कोणतं संबंधित आहे? तर हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन आयोगाने कॅन्सल केलेला आहे, कारण गुगल पेचे जे ॲप आहे ते पेटीएम, भीम पे, तेज हे जे ॲप आहेत हे सारे गुगल पेशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे इथं मल्टी क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे हा क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन कॅन्सल केलेला आहे. आणि हा मोबिक्विक जो आहे तो हा फक्त जुन्या म्हणजे ज्यावेळेस इंटरनेटचा जास्त जमाना नव्हता त्यावेळेस जो ऑनलाईन रिचार्ज आहेत मोबाईलचे, तो ऑनलाईन रिचार्ज हे मोबिक्विक ह्या ॲपवरून पहिलं केलं जात होतं. त्याच्यानंतर हे बाकीचे सर्व ॲप आलेले आहेत. तर तो क्वेश्चन कॅन्सल झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत पुढचा क्वेश्चन. तर पुढचे क्वेश्चन बघूया. तर हां, पुढचा क्वेश्चन काय, तर पुढीलपैकी कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? उच्च ई संदर्भ म्हणते उच्च शिक्षणातील ई संदर्भ साहित्याचा समुच्चय डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे. डिजिटल पुढाकार योजना विचारलेली आहे इथं. तर याचं जे उत्तर आहे याचं योग्य उत्तर आहे तर ई शोध सिंधू. ई शोध सिंधूमध्ये डिजिटल पुढाकार हे केलं जातं. तर ई शोधगंगा जे आहे ते ई शोधगंगा म्हणजे हे कशासाठी आहे, तर ई शोधगंगा हे PhD research करणारे आहेत त्यांच्यासाठी, त्यासाठी ई शोधगंगा हे संकेतस्थळ आहे. त्याच्या ई शोध सिंधू हे डिजिटल संदर्भातील आहे. ते ई शोध संधाची सुरुवात आहे, ती सुरुवात 2015ला झालेली. त्याच्यानंतर आपण बघूया पुढचा क्वेश्चन. तो पुढचा क्वेश्चन जो आहे तो पुढचा क्वेश्चन 2021चा क्वेश्चन आहे. 2021चा क्वेश्चन. तर चला तर 2021चा क्वेश्चन आहे तो बघूया आपण. क्वेश्चन नंबर 36 काय म्हणतो तो, इथं पण बघा फुल फॉर्मच विचारलेला आहे पहिल्यांदा. त्याच्यामुळं 2000 जे फुल फॉर्म आहे ते आपण PDF पाठवलेले आहे, ते नीट लक्ष देऊन वाचा जरा. 1 टाईम, 2 टाईम, 3 टाईम वाचून घ्या, कारण की प्रत्येक वर्षाचा पहिला क्वेश्चन हा फुल फॉर्मवरतीच विचारलेला आहे. तर इथं काय विचारतं आहे, ERNETचा या शब्दाचा योग्य अद्ययावत विस्तार कोणता, विस्तार विचारले तर विस्तार कोणता आहे ते बघूया. तर ऑप्शन 1 येत आहे Entertainment Recreational Network, Entertainment and Refreshment Network, Educational Reference Network आणि एज्युकेशनल अँड रिसर्च नेटवर्क. तर याचं जे उत्तर आहे, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, Educational and Research Network ह्याचा हा फुल फॉर्म आहे. त्याच्यामुळे फुल फॉर्मची PDF तुम्हाला भेटून जाईल. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा. तुम्हाला सर्व नोट्स, क्वेश्चन पेपर जे पाहिजेत ते तुम्ही मेसेज करा, भेटून जाईल. कारण की हे सोपे सोपे क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया आपण. दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांना भारताच्या दूरसंचार धोरणात क्रांतिकारक बदल घडविण्याबाबत कोणी मदत केली? तर इथं कोणी मदत केली होती ते विचारलं. तर याचा जे पर्याय क्रमांक 1 आहे तो आहे नंदन निलेकणी, पर्याय क्रमांक 2 आहे सॅम पिचोडा, पर्याय क्रमांक 3 आहे सी पार्थसारथी, पर्याय क्रमांक 4 आहे ए राजा. तर याचं जे उत्तर आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सॅम पिचोडा. सॅम पिचोडा यांनी यांना मदत केली होती. तर याच्याबद्दलची थोडी माहिती बघूया आपण. सॅम पिचोडा यांनी मदत केली होती. हां, हे जे नंदन निलेकणी आहेत ना, यांनी जे आधार कार्ड आपले चालू झाले होते 2013ला, 2013ला आधार कार्डची सुरुवात झाली होती. ती सुरुवात यांनीच केली होती, नंदन निलेकणी यांनीच. ते सॉफ्टवेअर वगैरे याच्याशी माहिती याच्याशी निगडीत आहेत ते. त्याच्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघूयात. आता काय म्हणते, तर पुढीलपैकी कोणते मूल्य इन्स्टंट मॅसेंजर आहे? इन्स्टंट मॅसेंजर कोणतं आहे ते बघायचं विचारलं त्यांनी. तर फेसबुक इन्स्टंट मॅसेंजर आहे का, इंस्टाग्राम आहे का, ट्विटर आहे का, व्हॉट्सअप आहे? तर याचं जे उत्तर आहे, तर याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक डी, व्हॉट्सअप आहे. इन्स्टंट मेसेज म्हणजे लगेच लगेच मेसेज व्हॉट्सअपद्वारे केला जातो. तर आता फेसबुक आहे. <coughs> तर फेसबुकची सुरुवात कधी झाली होती? फेसबुकची सुरुवात झाली होती 2004ला. 2004ला फेसबुकची सुरुवात केली. फेसबुकची सुरुवात कोणी केली होती? तर मार्क झुकेरबर्ग यांनी फेसबुकची सुरुवात केली. त्याच्यानंतर आहे इंस्टाग्राम. तर इंस्टाग्रामची सुरुवात 2010ला केली. इंस्टाग्रामची सुरुवात 2010ला केली आणि हे कोणी केली? तर केविन सिस्टॉम आणि क्रिगर माईक या दोघांनी मिळून इंस्टाग्रामची सुरुवात केली. त्याच्यानंतर आहे ट्विटर. तर ट्विटरची सुरुवात कधी झाली? तर ट्विटरची सुरुवात झाली आहे 2006ला. 2006ला ट्विटरची सुरुवात झाली. ट्विटर हे चौघा जणांनी चालू केलं होतं. त्याच्यामध्ये एक आहे जॅक डोर्सी, नंबर 2 आहे नोआ ग्लास, नंबर 3 आहे बिज स्टोन आणि नंबर 4 आहे युवान विल्यमसन. या चौघांनी मिळून ट्विटरची सुरुवात केली होती. आणि व्हॉट्सअप जे आहे, व्हॉट्सअप साऱ्या शेवटी चालू झालेलं होतं. त्याच्यामुळं जॅक क्रॅम ब्राऊन ॲक्शन यांनी व्हॉट्सअपची सुरुवात केलेली होती. तर हे असे क्वेश्चन विचारलेले त्याच्यावरती. तर त्याला नेक्स्ट क्वेश्चन बघूया काय म्हणतो तो. हा बघा, त्या संकेतस्थळ आले बघा, कोणते कोणते ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, तर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मविषयी क्वेश्चन विचारला आहे. तर सारथी हे पुढीलपैकी कोणते संकेतस्थळ आहे? तर त्याच्यावरती क्वेश्चन विचारला आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाचं संकेतस्थळ आहे, महिला आणि बाल विकास मंत्रालयाचं संकेतन आहे का रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाचं संकेतस्थळ आहे आणि ग्रामविकास मंत्रालयाचं संकेतस्थळ आहे. हे पण मग सांगितलेलं की सारथी हे रस्ते व वाहतूक या महामार्ग मंत्रालयाचं संकेतस्थळ आहे आणि ते कसं आहे, स्वायत्त संस्था आहे सारथी ही. त्याच्याप्रमाणेच आता आपण बाकीच्या पण जे संस्था आहेत, पवित्र पोर्टल वगैरे त्या संस्था पण घेतलेल्या आहेत, त्यामुळे ते लेक्चर जाऊन वापस तुम्ही बघा कसं कसं आहे, कुठल्या पद्धतीनं घेतलं आहे, काय ना कोणते पॉईंट इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं तुम्हाला. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील उच्च शिक्षणात क्षेत्रातील डिजिटल पुढाकार योजनेच्या संदर्भात बॉयड BYOD म्हणजे टिंबटिंब होय. तर याचा BYODचा फुल फॉर्म विचारलेला आहे. तर बी युथफुल ऑन डिजिटल हे आहे का, तर by user on device, bring your own device का be user self on device. तर याचं जे ऑप्शन बरोबर आहे तर ऑप्शन क्रमांक सी हे बरोबर आहे. तर काय म्हणतं, BYODचा फुल फॉर्म आहे ब्रिंग your own device, हा फुल फॉर्म एकदम राईट आहे. त्याच्यानंतर बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन. तर नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो नेक्स्ट क्वेश्चन आहे 2020चा नेक्स्ट क्वेश्चन आहे. तर 2020ला कसे कसे क्वेश्चन आलेले ते बघूयात आपण. तर जो क्वेश्चन नंबर आहे तर TRAI, TRAIवर क्वेश्चन विचारलेला आहे, ज्याचा की फुल फॉर्म आहे. तर मी प्रत्येक वेळेस सांगतो की प्रत्येक वर्षाचा पहिला क्वेश्चन हा फुल फॉर्मवरतीच आहे, त्याच्यामुळं जे काय फुल फॉर्म दिलेले आहेत ते तुम्ही काळजीपूर्वकच वाचा, अभ्यासा, कारण की त्याच्यावरती क्वेश्चन विचारले सतत सतत विचारत आहेत. <coughs> तर इथं क्वेश्चन कशावर विचारलेला आहे बघा तुम्ही आता इथं बघू शकता की TRAI या शब्दाचा योग्य अद्ययावत विस्तार पुढीलपैकी कोणता? तर TRAIचा फुल फॉर्म विचारला त्यांनी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 आहे Television Regulatory Authorities of India, number 2 आहे Telecom Regulator Authorities of India, number 3 आहे Teleservice Regulatory Authorities of India आणि पर्याय 4 आहे Telecom Regulatory Authority of India. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, म्हणजेच Telecom Regulatory Authorities of India, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघूया.
भारतात माहिती तंत्रज्ञान कायदा म्हणजेच ICT कायदा केव्हा अंमलात आला? तर भारतामध्ये माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हा अंमलात आला? तर पर्याय 1 आहे 2005, पर्याय 2 आहे 1980, पर्याय क्रमांक 3 आहे 2000 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 1990. तर याचं जे योग्य उत्तर आहे तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 2000ला ICT कायदा अस्तित्वात आला. त्याच्यानंतर आहे प्रश्न 38. तर काय म्हणतात ते, भारतातील पहिल्या परम संगणकाच्या विकासात कोणी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली? तर परम संगणक कोणाचा आहे, त्याची महत्त्वाची भूमिका कोणी बजावली त्याच्याविषयी विचारलेलं आहे. तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर आहे विजय भाटकर यांनी सुरुवात केलेली. तर APJ Abdul Kalam, Anil Kakodkar आणि रघुनाथ माशेलकर आणि विजय भाटकर. तर याच्यामध्ये जे उत्तर आहे याच्यामध्ये उत्तर आहे विजय भाटकर यांनी सुरुवात केलेली. कशाची? विजय भाटकर यांनी जगातील पहिला परमसंगणक सुरू केला होता. तर हे जे APJ Abdul Kalam आहेत त्यांना मिसाईल मॅन म्हणलं जातं, यांनी मिसाईलचा शोध लावला होता. त्याच्यानंतर जे अनिल काकोडकर आहेत हे जे आहेत ते अणुऊर्जा संबंधित आहेत, यांनी अणुऊर्जा करण्याच्या संबंधित हातभार केला होता. आणि रघुनाथ माशेलकर आहे यांनी जी कृषी क्रांती झाली त्या कृषी क्रांतीमध्ये यांचा हातभार होता. आणि जे परमसंगणक आहे जे की भारताचा परमसंगणक आहे, जे सीडॅक संस्था, सीडॅक संस्था जे पुण्यामध्ये आहे, कुठं आहे? पुण्यामध्ये आहे. सीडॅक संस्था पुण्यामध्ये आहे. तिथं विजय भाटकर यांनी पहिला परम कुठला संगणक होता? परम हा सुपर कॉम्प्युटर भारताचा पहिला संगणक इथं तयार केला होता पुण्यामध्ये सीडॅकला. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया आपण. तर भारत सरकारने सर्व शाळांना सर्व विद्यार्थ्यांची माहिती पुढीलप्रमाणे कोणत्या संकेतस्थळावर नोंदवायचे अनिवार्य केले आहे? इथं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर डबल क्वेश्चन विचारला, त्याच्यामुळे सांगितलं की ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ते चार, ते चारही पण प्लॅटफॉर्म एकदम कन्फर्म करून ठेवा. त्याच्यामध्ये एक आहे पवित्र, 2 सरळ, 3 सारथी, 4 शालार्थ. तर कुठल्या प्लॅटफॉर्मला हे केलं होतं म्हणजे विद्यार्थ्यांचे शाळा व विद्यार्थ्यांची माहिती करण्यासाठी, तर त्याचा जो पर्याय क्रमांक आहे तो पर्याय क्रमांक ऑप्शन नंबर बी सरळ. ऑप्शन नंबर काय आहे? ऑप्शन नंबर बी सरळ पोर्टल आहे, त्याच्यावरती विद्यार्थ्यांचं हे केलं जातं. तर बाकीचे पोर्टल आहे त्याच्याबद्दल मी थोडी माहिती पाहूया. हे पवित्र पोर्टल आहे. पवित्र पोर्टल हे शिक्षक भरतीसाठी आहे, म्हणजे शिक्षकाच्या ज्या काही योजना वगैरे काय असतील तर हे पवित्र पोर्टलवर येतात. सरळ पोर्टलवर काय शाळा आणि विद्यार्थी यांची माहिती की किती शाळा आहेत, किती विद्यार्थी आहेत, किती शिक्षक आहेत, किती मुख्याध्यापक, हे जी सर्व ज्या माहिती आहे ती सरळ पोर्टलवर भेटते. तर सारथी काय? सारथी एक स्वायत्त संस्था आहे जे की मागात पाहिलं आपण की वाहतूक विभाग महामंडळ यांच्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर आहे शालार्थ. शालार्थ पोर्टल हे काय शालेय पगार, म्हणजे शाळेतले शिक्षक, कर्मचारी, इतर जे कामगार आहेत त्यांच्या पगारीच्या शालार्थ पोर्टलद्वारेच केल्या जाते, त्याच्यावर सर्व अपडेट त्यांचे भेटून जातात. त्याच्यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन काय म्हणतो बघूया. भारतातील उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातील डिजिटल पुढाकार योजनेत पुढीलपैकी कशाचा समावेश आहे? हा डिजिटल पुढाकार योजना कोणत्या विचारलं आहे, तर आपण मागास पाहिलं होतं त्याच्यामध्ये. तर चला ऑप्शन बघूया कोणते आहेत, तर कमेंट करून सांगा तुम्ही की कुठलं ऑप्शन बरोबर आहे. तर National School of Digital Arts, National Academic Depository, Central Data of Indian University आणि डिजिटल विद्या. तर याचं जे ऑप्शन बरोबर आहे ते ऑप्शन क्रमांक बी, नॅशनल अकॅडमिक डिपॉझिटरी हे जे ऑप्शन आहे ते 2017ला चालू झाली होती ही संस्था. तर याचा ऑप्शन पर्याय क्रमांक 40चा ऑप्शन पर्याय क्रमांक बी हे योग्य ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर नेक्स्ट क्वेश्चन जो आहे, हां नेक्स्ट क्वेश्चन हे 2019चा क्वेश्चन पेपर आहे. 2019चा क्वेश्चन पेपर, त्याच्यामधले क्वेश्चन कुठले आहेत इथं पण डबल तोच क्वेश्चन. मी म्हटलं ना तुम्हाला की जे फुल फॉर्म आहे ते प्रत्येक वर्षाचा पहिला क्वेश्चन जो आहे तो यांनी फुल फॉर्मवरतीच विचारलेला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, हे जे आहे ते तुम्ही फुल फॉर्म कन्फर्म करूनच ठेवा, कारण की याच्यावरती दर वर्षाला क्वेश्चन विचारले जात आहेत. हा हातातले मार्क आहेत, हातातले मार्क घालवण्यात काहीच अर्थ नाही, त्याच्यामुळे हे फुल फॉर्म आहे ते पाठच करून ठेवा. तर चला आपण आता क्वेश्चन बघूया. आता काय म्हणते, IPTV या शब्दाचा योग्य अद्ययावत विस्तार पुढीलपैकी कोणता आहे? का ह्याचा IPTVचा फुल फॉर्म विचारला तर काय म्हणते, National and Political Television, Internet Proliferation Television आणि त्याच्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे इंटर प्रोव्हिजनल टेलिव्हिजन आणि पर्याय क्रमांक डी आहे इंटरनेट प्रोटोकॉल टेलिव्हिजन. तर हे 36चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, म्हणजेच इंटरनेट प्रोटोकॉल टेलिव्हिजन, त्यालाच IPTV असे म्हणतात, इंटरनेट प्रोटोकॉल टेलिव्हिजन. त्यामुळं हे फुल फॉर्म आहेत आपल्या PDFमध्ये दिलेले आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर भेटेल, त्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला याची PDF भेटून जाईल. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून द्या. काही विद्यार्थी आहेत जे की लेक्चर तर बघतायत पण आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की दररोज तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल, दररोज लेट होणार नाही तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी लवकरात लवकर, कारण की आता फक्त 5 दिवसावर आपली एक्झाम आलेली आहे. तर चला आपण पुढचा क्वेश्चन बघूया. जगातील पहिला संगणक एनियाक हा टिंबटिंब या वर्षी विकसित करण्यात आला होता. तर जो एनियाक कम्प्युटर आहे तो कधी विकसित झाला होता? तर तो पर्याय क्रमांक 1 1945, पर्याय क्रमांक 2 1940, पर्याय क्रमांक 3 1955 आणि पर्याय क्रमांक 4 1960. तर 15 ऑगस्ट 1945ला हा पहिला जगातील एनियाक जो कम्प्युटर आहे तो विकसित झाला होता. तो केलता अमेरिकेनं विकसित केलता कोणता? एनियाक कम्प्युटर. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे ते बघूया आपण.
<coughs> भारतात पुढीलपैकी कोणती संवाद सेवा नुकतीच बंद करण्यात आलेली आहे? हा 2000 कधीचा 2019चा क्वेश्चन आहे. 2019चा क्वेश्चन आहे. मग त्यावेळेस शाळेनं रिलेटेडनं हा क्वेश्चन विचारलेला आहे. त्याच्यामुळं काय म्हणतात हे, भारतात खालीलपैकी कोणती संवाद सेवा नुकतीच बंद करण्यात आली? टपाल सेवा बंद केली, दूरध्वनी लँडलाईन नंबर का तार का फॅक्स? तर त्यावेळेस 2019ला क्वेश्चन विचारलेला, तर त्यावेळेस ही तार सेवा म्हणजे त्यावेळेस टेलिग्राम म्हणायचे त्याला, तार सेवा 2000 कधी 2013ला ही सेवा बंद करण्यात आली होती. कोणती? तार सेवा 2013ला बंद केली. म्हणजे 38चं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर काय, महाराष्ट्रात शिक्षक म्हणून नोकरी करू इच्छिणाऱ्यांनी स्वतःची माहिती पुढीलपैकी कोणत्या संकेतस्थळावर नोंदवणे आवश्यक आहे? इथं आणखी पोर्टल आलं बघा. 4 पॉईंट असे आहेत जे की शासनाची योजना, त्याच्यानंतर हे पोर्टल आणि त्याच्यानंतर फुल फॉर्म. हे 3 क्वेश्चन तर असे आहेत की याच्यावरती प्रत्येक वर्षाला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर एक संगणकामधला कुठल्या ना कुठल्या घटकावर एक क्वेश्चन विचारला जातो. त्याच्यानंतर पवित्र पोर्टलवरती एक क्वेश्चन विचारला जातो. एक फुल फॉर्म आहे तो प्रत्येक वर्षाचा पहिला क्वेश्चनच फुल फॉर्मवरती आहे आणि पोर्टल त्याच्यावर बी एक क्वेश्चन विचारला जातो. त्यामुळे हे 4-5 पॉईंट आहेत ते कन्फर्मच पाठ करून ठेवा, कारण की ते आउट ऑफ मार्क देणारे आहेत. तर चला या जाऊ आपण उत्तर बघूया. तर पहिला काम तर सरळ पोर्टल आहे, महाजॉब्स आहे, ई सेवा आहे आणि पवित्र पोर्टल आहे. तर याचं जे उत्तर आहे तर याचं उत्तर आहे पवित्र पोर्टल. पवित्र पोर्टलवर शिक्षकांच्या ज्या नोकरी संबंधित आहे ते सर्व नोटिफिकेशन हे ते नोंदी पवित्र पोर्टलवर केल्या जातात. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, तर नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो, भारतीय डिजिटल राष्ट्रीय ग्रंथालयासंदर्भात पुढीलपैकी कोणते विधाने योग्य नाही म्हणतंय. इथं क्वेश्चन वाचताना कधी नीट वागा, योग्य अयोग्य आहेत नाहीत या गोष्टी लक्षपूर्वक वाचा, कारण की इथं आपला हातातला मार्क जाण्याचा जाऊ शकतो. त्याच्यामुळं हे जे क्वेश्चन असतात ते नीट वाचा. तर इथं काय म्हणतं, योग्य नाही म्हणतंय. तर कोणता योग्य नाही तर त्याला ते बघूया आपण. मग ते हा केंद्र सरकारचा तंत्रज्ञान विभागाचा प्रकल्प आहे, प्रकल्प आहे का नाही ते बघूया आपण. हा एक खिडकी शोध सुविधा असलेला हा शैक्षणिक संदर्भ साहित्याचा आभासी साठा आहे, हे पण बरोबर आहे. हे ग्रंथालय दिव्यांग अभ्यासांना सहजपणे वापरता येते, हे पण बरोबर आहे. या ग्रंथालयाचा विकास भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT म्हणजे खरगपूर येथे करण्यात आला होता, हे पण बरोबर आहे. म्हणजे यातले योग्य उदाहरण कोणतं नाही, योग्य उदाहरण एक पर्याय क्रमांक 1 हे योग्य नाही, बाकी सर्व योग्य आहेत. म्हणजे याचं उत्तर जे आहे तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 40चं. त्यामुळे क्वेश्चन वगैरे नीट वाचा आणि हा पण आपण पॉईंट जो आहे तो आपल्या नोट्समध्ये आहे तर तिथं तुम्हाला मिळून जाईल. IMP point आहे आपण तिथं तुम्हाला मिळून जाईल.
तर आता इथंच आपण लेक्चरच्या जे आपले क्वेश्चन पेपर आहेत, तर क्वेश्चन पेपर आपले इथं संपत आहेत. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट लेक्चर आता उद्याच्याला घेतो आहे. जर त्याचप्रमाणे आता आपण मागच्या टॉपिकवर 2, 3, 4 टॉपिक झालेले आहेत, त्याच्यावरती आपली लेक्चर सिरीज चालूच आहे. त्याच्यामध्ये teaching aptitude, research aptitude, communication, संप्रेषण हे जे आहेत, हे जे आपण लेक्चर घेतलेले आहेत, त्याचे आपल्या यूट्यूबला गेलात की यूट्यूबला तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल. प्लेलिस्टमध्ये गेलं की MH set म्हणून टाकायचं, set MH set 2025ची प्लेलिस्ट आहे. त्याच्यामध्ये गेलं की तुम्हाला सिरियल वाईज सर्व तुम्हाला नोट्स वगैरे म्हणजे लेक्चर्स अवेलेबल आहे. जर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील प्रत्येक टॉपिकच्या, तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, नंबरवरती जावा आणि MH SET 2025 message करा आणि कुठल्या टॉपिकच्या नोट्स पाहिजेत त्या टॉपिकचं नाव टाकून द्या, तुम्हाला त्या नोट्स तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड केल्या जातील. तर चला, इथं हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करतो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.